नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण अगदी एक वेगळी नवीन रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवातच करूया. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यात अर्धा चमचा जिरे घालूया. दोन मीडियम कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ते घालून कांदा तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. आता कांदा छान परतून झालेला आहे. पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धणेपूड, तसेच एक पिंच हळद घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ घालूया आणि थोडंसं याला परतून घेऊया. आता हे छान परतून झाल्यानंतर मी तीन मीडियम साईजचे बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत. ते बटाटे यात कुस्करून घालूया आणि बटाटा छान मिक्स करून घेऊया. थोडक्यात आपली लाल बटाट्याची भाजीच तयार झालेली आहे. हे आपलं स्टफिंग आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर भुरभुरून घेऊया आणि याला एक वाफ आणून गॅस बंद करूया आणि गार होण्यासाठी बाजूला करून ठेवून देऊया. आता इथं मी एक बेसनचं बॅटर तयार करणार आहे. त्यासाठी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी, त्यात एक चमचा तांदूळ पिठी घातलेली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे, पाव चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून याला असं पातळ असं बॅटर तयार करून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी इतपत असावी. आता यालाही बाजूला ठेवून देऊया. इथं माझ्याकडं रात्रीच्या चपाती शिल्लक आहे. आता ह्या चपातींचा वापर करून आपण नवीन रेसिपी तयार करणार आहोत. शिल्लक राहिलेली चपाती ही यामुळे संपून जाईल. याला तयार केलेलं बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग मी पसरून घेणार आहे. एकसारखं लेयर देऊन घेऊया.
तुम्हाला हवा हवी असेल तर याच्यावर शेव भुरभुरावी किंवा बारीक चिरलेला कांदाही घालून तुम्ही हे स्टफिंग तयार करू शकता. आता याची गुंडाळी करून घेऊया आणि असं चार पीसमध्ये ह्याला कट करून घेऊया. एकीकडं मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या चपातींचं स्टफिंग भरून रोल तयार करून घेणार आहे आणि कट करून घेणार आहे. आता या बेसनच्या बॅटरमध्ये एक एक पीस बुडवून घेऊया. आणि आपणाला हवं तसं डीप फ्राय वाटलं तर डीप फ्राय करूया, नाहीतर मी तर कमी तेलात परतून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा पॅनमध्ये तेल घालून शालो फ्रायसुद्धा करू शकता. याला आपण छान खरपूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. अगदी खरपूस रंगावर हे रोल तळून घ्यायचे आहे. बाहेरून अतिशय क्रिस्पी आणि चवीलाही अतिशय छान लागतात आणि शिल्लक राहिलेली च चपातीही संपून जाते. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. पहा कसे खरपूस भाजलेले आहेत. अशा प्रकारे सगळे रोल तळून घेऊया. आता याला काढून घेऊया. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट सॉफ्ट असे हे शिल्लक चपातीचे रोल तयार आहेत. धन्यवाद.